रोजच्या टिफिनला भाजी काय करायची हा प्रश्न प्रत्येक घरातल्या गृहिणीला पडलेला असतो. आजच्या आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी झटपट होणारी vangi Fry ही भाजी बघणार आहे. ही भाजी अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होते आणि चवीला सुद्धा अतिशय छान लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. चला तर मग वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो ताजी वांगी घेतलेली आहेत. देठ काढल्यानंतर देठाच्या शेजारचा जो जाड भाग आहे ना, तो भाग आपल्याला इथं काढून टाकायचा आहे. मी तो चकतीच्या स्वरूपात काढून टाकला आहे. तो वांग्याच्या भाजीमध्ये लवकर शिजत नाही, त्यामुळं तो आवर्जून काढून टाकायचा आणि स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आपल्याला फोडी करून घ्यायचे. फोडींचा आकार लहान मोठा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. फोडी फार बारीक करायच्या नाहीत की शिजल्यानंतर त्या गळून जातील किंवा अगदी त्याचा लगदा होईल. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि पाण्यामध्ये दोन तीन वेळा धुवून घेतलेल्या आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घातल्यानंतर मी थोडंसं तीळ पण घातलेलं आहे. तीळ हे ऑप्शनल आहे, पण तिळामध्ये भरपूर कॅल्शियम असल्यामुळं मी आवर्जून प्रत्येक भाजीमध्ये तीळ घालत असते. नंतर लगेचच आपण इथे वांग्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोडी एकसारख्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम इथं मध्यम ठेवायची आहे. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट, फोडी परतताना किंवा वांगी कढईमध्ये घातल्या घातल्या गॅसची फ्लेम जर तुमची लहान असेल तर फोडींचा रंग काळसर होतो आणि फोडी कडक रबरासारख्या होतात आणि अर्धा ग्लास पाणी घातला तरी फोडी नंतर शिजत नाहीत. यालाच आमच्याकडे गावरान भाषेत वांगी डांडरणे असं म्हणतात. असे झाल्यास तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्या पूर्वजांच्या अशा पारंपरिक शब्दांची सुद्धा आपण उजळणी करणार आहे. vangi Fry करूनच आपल्याला शिजवायची आहेत स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. लसूण आणि कढीपत्ता याचा ठेचा करून घेतलेला आहे आणि तो आता आपल्याला इथं घालायचा आहे. फोडणीत न घालता असं घातल्यास याची चव खूप छान लागते, एकदा नक्की करून बघा. चवीपुरतं मीठ, साठवणीचा मसाला आणि हळद घातलेली आहे. साठवणीचा मसाला तुमच्याकडे नसेल तर मिरची पावडर आणि पाव टीस्पून गरम मसाला घालायचा. परत एकदा सगळं व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून होईल इतकं शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलेलं आहे. आवडत असेल अजून थोडं वापरलं तरी सुद्धा चालेल. चिमटभर साखर घातलेली आहे, अगदी चवीपुरतं. जर खात नसाल नाही घातलं तरी चालेल. एकच पाण्याचा हपका मारायचा आणि ही भाजी वाफेवर झाकून शिजवायची आहे. इथं आपली भाजी तयार झालेली आहे.
कमीत कमी पाण्याचा वापर केल्यामुळं अशा भाज्या चवीला अतिशय छान लागतात. एकदा नक्की करून बघा. थोडंसं सुकं खोबरं आणि कोथिंबीर बारीक चिरून घालायचे. परत एकदा व्यवस्थित हलवायचं आहे आणि चला तर आपण प्लेटिंग करून घेऊया. एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? वांग्याची भाजी शिजलेली आहे पण फोडींनी आपला आकार अजिबात बदललेला नाही. वरून गार्निशिंगसाठी खोबरं आणि कोथिंबीर घालायची. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. टिफिनसाठी तर ही भाजी छानच आहे, पण जर जेवताना ही भाजी करणार असाल ना तर अगदी ऐनवेळी जेवायला बसायच्या वेळी ही भाजी करायची. अर्धा भाकरी नक्की जास्त जाईल. इथं माझी vangi Fry ही रेसिपी कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.